तर कसे आहात सर्व? सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा ब्लॉग कालचा आहे, म्हणजे आज संडे रुटीन होतं, सो तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर त्याआधी सकाळी लवकर उठून छान सुंदर अशी देवपूजा झाली, सर्व देवांना फूल वगैरे अर्पण करून झाले. त्याच्यानंतर आरतीला गेली होती, 10:30ची आरतीसुद्धा झाली. आणि दररोज आता श्रावण महिन्यामध्ये 10:30च्या आरतीनंतर प्रत्येक केंद्रामध्ये 10:30च्या आरतीनंतर प्रत्येक केंद्रामध्ये रुद्राभिषेक होत आहे. सो त्या रुद्राभिषेकमध्ये तुम्ही जरूर सहभाग घ्या, जेणेकरून तुमच्या दररोजच्या पिंडीवर, महादेवाच्या घरच्या पिंडीवर षोडोपचार पूजा ही दररोज होत असते आणि सोमवारी सुद्धा. तर छान प्रकारे रुद्राभिषेक करून घरी आले आणि नंतर स्वयंपाकाला लागले. कारण जर तुम्ही बघितलं तर आपण खानदेशी भागामध्ये आता आज रोट बनवले जातात. असं पाहिलं तर तुम्ही एक जर अनुभव घेतला तर तुम्हाला कळेल की आपण अशा संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आपली संस्कृती इतकी छान आहे, सुंदर आहे का आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे सण, उत्सव, व्रत, वैकल्य सर्व काही व्यवस्थित असे पार पाडता येतात. आणि आता तर हा श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याला आपण सणांचा राजा म्हणून ओळखलं जातं, जेणेकरून आतापासून प्रत्येक सण उत्सव हे सुरू झालेले आहे, नवनवीन सेवा या सुरू झालेल्या आहेत, जेणेकरून प्रत्येक महिलेच्या घरामध्ये हीच गडबड असणार आहे आणि प्रत्येक महिलेचं डेली रुटीन हेच असतं. दिवसभर बिझी शेड्यूल हे प्रत्येकाचं चालत असतं. त्यासाठीच मी आले, केंद्रातून आले, एक कांदा छान असा चिरून घेतलेला होता, त्याला छान असं भाजून वगैरे घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलं, नंतर जिरं, मिरची पावडर, थोडीशी धनापूड पावडर, जे काही गरम मसाला असतो तो टाकला आणि त्याच्यासोबत छान असं त्याला मसाल्यामध्ये वाटून घेतलं. थोडंसं पाणी टाकून छान वाटून घेतलं. त्याच्यामध्ये एक छोटं टोमॅटो मी कट करून घेतलेलं होतं, त्याचीसुद्धा सेपरेटमध्ये मी प्युरी बनवून घेतलेली होती. जर तुम्ही अशी टोमॅटोची प्युरी जर प्रत्येक लाल भाजीमध्ये टाकली, आपण जर बाहेर जेवतो किंवा घरी आपण भाज्या बनवतो तर आता असतं पुरुषांचं का हॉटेलसारखी भाजी का बनत नाही, किंवा मलाही कधी कधी प्रश्न पडतो की आपण हॉटेलसारखं का नाही बनवू शकत, किंवा त्यांच्या भाजीमध्येच का अशा चव असतात, ते सर्व पदार्थ तर आपल्या घरामध्ये सुद्धा अवेलेबल असतात, मग आपल्याला का नाही जमत असा स्वयंपाक. तर तुम्ही जर या किचनच्या छोट्या छोट्या टिप्सकडे लक्ष दिलं तर तुम्हाला सुद्धा कळेल की जर तुम्ही कोणत्याही लाल भाजीमध्ये एक छोटा किंवा मोठा टोमॅटो जर त्याची प्युरी बनवून टाकली तर ती भाजी घट्ट येते, जाडसर होते आणि खूप पातळही होत नाही आणि खायला सुद्धा छान लागते, चविष्ट लागते. तर आधी ज्या कुकरमध्ये मला मटकीची उसळ बनवायची होती लाल मसाल्याची, तर मी त्याच्या ज्या कुकरमध्ये मटकीची उसळला 2 ते 3 शिट्या लावून घेतलेल्या होत्या, त्या आधी छान पद्धतीने काढून घेतली. नंतर कुकरमध्ये छान तेल वगैरे टाकलं, नंतर मसाला टाकला आणि तुम्ही बघितलं ते छोटंसं जे होतं मिक्सरचं भांडं, ते माझ्या मम्मीने आणलेलं होतं माझ्यासाठी, खूप क्यूट आहे. आणि जर अशा 2 ते 3 मिरच्या किंवा लसूण अद्रक अशी पेस्ट बनवायची असली तर इझिली होते. मी केव्हाही टोमॅटोची प्युरी त्याच्यामध्येच बनवते. नंतर छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा असतो मसाला. जोपर्यंत मसाला तुम्ही होऊ देणार नाही, मग तो शेंगदाण्यांच्या भाजीचा असो किंवा लाल कलरच्या भाजीचा असो, कोणताही असो, जोपर्यंत व्यवस्थित मसाला होत नाही तोपर्यंत भाजीला चव येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला थोडासा टाईम द्यावा लागतो. नंतर मग मी प्युरी वगैरे टाकून घेतली तेल सुटल्याच्या नंतर आणि लगेच त्याच्यामध्ये थोडासा किचन किंग मसाला आणि मीठ टाकलं, थोडासा हिंग टाकला. हिंग प्रत्येक भाजीमध्ये मी आवर्जून टाकत असते. तुम्ही जर माझे डेली ब्लॉग्स बघत असतील तर तुम्हाला सुद्धा कळेल. नंतर ते जे काही मटकी वगैरे होती ते टाकून दिली. थोडंसं गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकल्याने भाजीला छान चव येते आणि आम्ही खूप कमी तिखट खातो म्हणून मी कमी तिखटाच्या भाज्या बनवते. तुमच्या फॅमिलीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला जसं खायचं असेल तसं. त्याच्यानंतर छान अशी मटकीची भाजी माझी बनवून तयार झाली होती आणि साईडला मी छोट्या गॅसमध्ये त्याला शिजवत होती, जेणेकरून तिथे ती तिचं कामही करत होती आणि मी माझ्या पोळ्यांची कणिक वगैरे मळून ठेवलेली होती, तर मला पुरणपोळ्या बनवायच्या होत्या. तर यावेळेस दरवेळेस इतक्या सुंदर अशा पुरणपोळ्या बनतात, पण यावेळेस काय झालं माहिती नाही, पण मला पुरणपोळ्या माझ्या फुटून जात होत्या, अशा व्यवस्थित येत नव्हत्या. पण आतापर्यंत मी ज्या काही बनवलेल्या होत्या त्या छान बनवल्या होत्या, पण फर्स्ट टाइम असं झालं. बट असं होतं असं कधी कधी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही येतं आणि काही ना काही संकट येतं, तेव्हा आपण काहीतरी शिकत असतो. काल त्या पुरणपोळ्या खूप म्हणजे आज त्या पुरणपोळ्या खूप खराब झालेल्या होत्या. एक किंवा दोनच पुरणपोळी खूप छान आली आणि टम फुगलेली होती. तरी पहिली पुरणपोळीच खूप छान आलेली होती, टम्म फुगलेली होती. आणि मग मी नंतर तिला छान असं वरतून तूप वगैरे लावून छान शेकून घेतली. तुम्ही जर पुरणपोळीला तूप लावून शेकली तर खूप छान चवसुद्धा येते आणि खायलासुद्धा छान लागते. आणि जे लोक तूप खात नाहीत, म्हणजे की मी, मला तूप खायला अजिबात आवडत नाही. मग ते काही काही लोक नुसतं खाता, काही लोक चहात खाता, काही लोक पोळीत खाता. सो मला तूप खायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने तूप खाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ते पुरणपोळी खाल्ली जाते आपल्याला आणि तूपसुद्धा. तर मला सुद्धा अजिबात आवडायची नाही पुरणपोळी, पण आता हळूहळू सगळ्या गोष्टी आवडायला लागलेल्या आहेत. कारण कसं असतं ना, लग्नाआधी आपण काही खात नाही, कारण तेव्हा आपल्याला सर्व काही मम्मी बनवून देत असते, आयतं मिळत असतं, म्हणून प्रत्येक मुलीचे हे नखरे असतात. पण जेव्हा आपण स्वतः काही बनवतो, स्वतः करतो, तेव्हा आपण त्या गोष्टी हळूहळू खायला लागतो. म्हणून बऱ्याचशा गोष्टी मी या खायला लागलेली आहे. आणि छान अशी पुरणपोळी आमची झाली होती ना, आवडना सुद्धा खूप छान आवडली, भाजीसुद्धा आवडली आणि पुरणपोळीसुद्धा. तर माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला होता. तर प्रत्येकाकडे आज रविवार होता, त्याच्यामुळे रोटांचा स्वयंपाक होता आणि रविवार सुद्धा आलेला होता. बरेच पुरुष घरी सुद्धा असतात, कारण रविवारी प्रत्येकाला सुट्टी असते. काही काहींकडे पूजेचे रोट असतात, म्हणजे ते सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी बनवले जातात, नंतर त्यांची पूजा केली जाते आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्यांना संपवायचे असतात, म्हणजे काय तर पूर्ण खायचे असतात. पण आमचे तसे नव्हते, आम्हाला फक्त खायचे होते, म्हणून मी छान असे गोड वगैरे बनवून घेतले. त्याच्यानंतर उद्या <clears throat> उद्या सोमवार आहे. उद्या सोमवार असल्यामुळे सकाळी पूजा करायची होती, षोडोपचार पूजा होती. महादेवाची घरच्या घरी षोडोपचार पूजा करायची म्हटली तर मग 1 ते 1.5 तास आपला पूजेमध्ये जातो. त्याच्यामध्ये आपलं स्वतःचा आवरा, पूजेचा आवरा, घरातला आवरा किंवा उपवासाचं काही बनवा, ह्याच्यामध्ये मग पूर्ण दिवस जातो. त्यासाठी मी उद्या लवकर उठून पूजा माझी आवरून घेणार होती. तर त्यासाठी मी एक दिवस आधीच काय केलं, हे काही देवपूजेचे भांडे वगैरे होते ते सर्व असे छान क्लीन करून घेतले, जेणेकरून सकाळी कोणतीही घाई होणार नाही, मग आपल्याला लवकर लवकर आवरता येतं. आणि असं पण मी प्रत्येक आठवड्याला रविवारी किंवा शनिवारी आठवड्यातून एक दिवस असा काढते, जेणेकरून दर आठवड्याला मी देवपूजेचे भांडे छान असे क्लीन करून घेते, म्हणजे त्यांच्यावर डागसुद्धा पडत नाही. किंवा जर आपल्याला केव्हा घाई आली किंवा केव्हा घासायचे असले तर इझिली फक्त हात फिरवला का ते निघून जातात. तर असे जे काही छोटे मोठे भांडे होते, महाराजांचा प्याला होता पाण्याचं, ह्या सर्व गोष्टी मी छान पद्धतीने क्लीन करून घेतलेल्या होत्या. आणि जर तुम्ही असे भांडे म्हणजे मी तर भैया पावडर वापरते, कधी कधी पितांबरीसुद्धा वापरते, कारण आमच्याकडे शक्यतो भैया पावडर खूप कमी मिळते. सो भैया पावडरने घासते किंवा पितांबरीने घासते. पण हे भांडे घासल्याच्या नंतर लगेचच त्यांना छान असे कोरडे पुसून घ्यायचे, कारण प्रत्येक म्हणजे आता आमच्याकडे तर ऊन नसते, ऊन असलं तर उन्हातसुद्धा तुम्ही थोडं ठेवू शकता, म्हणजे पाण्याचे डाग पडत नाही. पण भांडे इतके छान आहेत आणि पाणीसुद्धा चांगलं आहे आमच्याकडचं, तर अजिबात पाण्याचे डाग वगैरे येत नाहीत. तर मी या छोट्या रॅक हिच्यामध्ये शिक्यामध्ये काढून घेतलेले होते त्यांना भांड्यांच्या, आणि नंतर त्यांचं पाणी वगैरे निथरून झालं तोपर्यंत मी वॉश केले बाकीचे तोपर्यंत, आणि सुंदर असं मग त्यांना छान असं कोरड्या कापडाने पुसून घेतलं. तर असे व्यवस्थित पुसून झाल्याच्या नंतर मग ते आपल्याला यूज करता येतात. जर तुम्ही भांडी पुसले नाहीत किंवा असंच पाणी काढून घेतलं तर ते 8 दिवस राहणार नाहीत, लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला पाण्याचे डाग असतात ते पडलेले दिसतील आणि मग पुन्हा तुम्हाला ते घासण्यासाठी एफर्ट्स घ्यावे लागतील. सो ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात ना, त्या जर आपण वापरल्या, असे कामं जर आपण व्यवस्थित केले, मनापासून केले, तर आपलंसुद्धा घर छान राहतं, क्लीन राहतं, स्वच्छ राहतं, येणाऱ्याला प्रसन्न वाटतं आणि आपल्यालासुद्धा घरात प्रसन्न वाटतं. मग ते कोणी आपल्या घरात येवो अथवा ना येवो, पण आपण ज्या घरामध्ये राहतो ते घर मात्र आपल्याला नेहमीच प्रसन्न वाटलं पाहिजे. मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं होतं का घराची साफसफाई ही करणे खूप जास्त गरजेची असते, किचनची सुद्धा, कारण किचनमध्ये अन्नपूर्णेचा वास असतो, त्याच्यामुळे किचनसुद्धा नेहमी स्वच्छ क्लीन असावं, जेणेकरून आपण सुद्धा स्वयंपाकाला आल्यानंतर आपल्याला इच्छा झाली पाहिजे मनापासून स्वयंपाक करण्याची. त्यासाठी या छोट्या छोट्या टिप्स वापरून मी काही कामं माझी आवरत असते आणि त्याच तुमच्यासोबत ब्लॉगच्या माध्यमातून सुद्धा शेअर करत असते, जेणेकरून ज्यांना माहिती नाहीये त्यांना सुद्धा माहिती मिळते. तर अशा प्रकारे मी सर्व भांडे वगैरे क्लीन करून थोडे ठेवलेले होते आणि नंतर इथे गॅलरीमध्ये आणले. ऊन तर नव्हतं पण हवेशीर तरी सुकतील. आणि दोघांचा स्वयंपाक होता पुरणपोळीचा, मात्र भांडे बघा इतके भांडे होते का पूर्ण भांडे घासले, दोन कपडे वगैरे धुतले. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.